Hello friend, welcome to Ashwamedh Career Academy. आज आपण हिस्ट्रीचे क्वेश्चन बघणार आहोत. तर सर्वात पहिला क्वेश्चन आहे, अरुणोदय हे आत्मचरित्र कोणत्या समाजसुधारकाचे आहे? तर ते आहे बाबा पदमजी, ऑप्शन क्रमांक बी. तर काही लोकांच्या आपण सेवा बघणार आहोत. बेहमजी मलबारी यांनी सेवा सदनची स्थापना केली होती, सेवा सदन. दादोबा तर्खडकर यांनी मानव धर्म या सभेची स्थापना केली होती. 1857 उठावाचे राजकीय कारण खालीलपैकी कोण? आपल्या भारतात 1857 उठाव झाला होता, ज्याची नियोजित तारीख आपण 31 मे धरली होती. 31 मे 1857च्या उठावाची तारीख आपण 31 मे. बहादूर शाह जफर दुसऱ्या या राजाच्या नावाखाली आपण 1857 उठाव केला होता. तर त्याचे काही कारणं होते, राजकीय, आर्थिक, सामाजिक आणि तात्कालीन. तर 1857 उठावाचे राजकीय कारण जे होतं ते होतं बी डलहौसीचे विस्तारवादी धोरण आणि तैनाती फौजेचा अवलंब, जो वेलस्लीच्या काळात झाला होता. सैनिकांचे बंदुकीचे काडतूस हे आपलं तात्कालीन कारण होतं. हस्तव्यवसायाचा ध्यास हे आपलं आर्थिक कारण होतं आणि समाज सुधारणावादी धोरण हे समाजवादी कारण होतं, सामाजिक कारण होतं, सॉरी सामाजिक कारण होतं. वेद समाजची स्थापना कोणत्या व्यक्तीने केलेली आहे? वेद समाजची स्थापना केली ए श्रीधर नायडू. श्रीधर नायडू यांनी वेद समाजाची स्थापना केलेली आहे. शिवनारायण अग्निहोत्री यांनी देव समाजाची स्थापना केली आहे, देव समाज. मित्रांनो, तुम्ही मागच्या काळात बघितलं असेल की कंबाईनच्या पेपराला तुम्हाला समाजाबद्दल विचारतात की हा समाज कोणी स्थापन केला. तर आपले महत्त्वाचे आपण चार समाज बघणार आहोत. एक सत्यशोधक समाज, दुसरा आर्य समाज, तिसरा प्रार्थना समाज. सत्यशोधक समाजाची स्थापना 1873 मध्ये महात्मा फुले यांनी केली होती. आर्य समाजाची स्थापना 1875 मुंबई येथे स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती आणि प्रार्थना समाजाची स्थापना 1867 मध्ये मुंबई येथे आत्माराम तर्खडकर यांनी केलेली होती.
1910च्या नाशिक कट प्रकरणात खालीलपैकी कोणास फाशीची शिक्षा देण्यात आलेली होती? हा थोडा ट्रिकी क्वेश्चन आहे मित्रांनो. आपल्याला माहिती आहे 1910मध्ये नाशिकमध्ये नाशिकच्या विजयानंद थिएटरमध्ये शारदा नाटकाच्या वेळेस अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनचा खून केलेला होता. पण त्या कटामध्ये 3 व्यक्तींना फाशी झाली होती, अनंत कान्हेरे, गोपाल कर्वे आणि विनायक देशपांडे. तर याचं उत्तर आहे डी, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. तर 1910चा हा कट काय? बाबाराव सावरकर यांना अटक करण्यात आली होती व त्याचा बदला म्हणून अनंत कान्हेरे यांनी विजयानंद थिएटरमध्ये शारदा या नाटकाच्या वेळेस जॅक्सन या व्यक्तीचा खून केला होता. त्या बदल्यात या 3 लोकांना फाशी झाली होती, अनंत कान्हेरे, गोपाल कर्वे व विनायक देशपांडे. क्वेश्चन नंबर 36, खटले व वर्ष. माणिकतोळा कट खटला, दिल्ली कट, नाशिक कट व लाहोर कट. माणिकतोळा कट हा 1908चा आहे, जो पश्चिम बंगालमध्ये माणिकतोळा येथे बॉम्ब बनवण्याचा कारखाना होता, ज्यामध्ये इंग्रजांना तो आढळला की बॉम्ब बनवण्याचा कारखाना, तिथं जी कारवाई झाली ती माणिकतोळा कट खटला आहे. त्यानंतर दिल्ली कट. दिल्ली कट म्हणजे लॉर्ड हार्डिंग दुसरा यांनी जेव्हा 1912ला ज्यावर हत्तीवरून जात होता त्यावेळेस रासबिहारी बोस यांनी त्यावर हमला केला, तो आहे दिल्ली कट खटला म्हणून ओळखला तो. नाशिक कट तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, नाशिक कट हे सावरकरांबद्दल फेमस आहे. त्यावेळेस बाबाराव सावरकरांना अटक करण्यात आली होती, त्याचा बदला म्हणून अनंत कान्हेरे यांनी विजयानंद थिएटरमध्ये 1909मध्ये जॅक्सनचा खून केला, त्या कटास नाशिक कट म्हणतात. लाहोर कट खटला हा विष्णू गणेश पिंगळे आणि रासबिहारी बोस या लोकांच्या संबंधित आहे. पुढचा क्वेश्चन आहे, भारताची पहिली महिला संपादक म्हणून कोणास ओळखले जाते? भारताची पहिली महिला संपादक म्हणून ओळखले जाते ऑप्शन ए तानुबाई बिर्जे, ज्यांनी दीनबंधू या वृत्तपत्राचं संपादकपद स्वीकारलेलं होतं. त्या पहिल्या महिला संपादक म्हणूनही ओळखल्या जातात. आणि दीनबंधूची जी स्थापना आहे ती केली होती कृष्णराव भालेकर यांनी, जे मुखपत्र होतं सत्यशोधक समाजाचं. दुसरं आहे ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला होता. रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केली होती आणि येसुबाई सावरकर यांनी आत्मनिष्ठ युवती सभा स्थापन केली होती. पुढीलपैकी कोणती व्यक्ती बॉम्बे असोसिएशनचे सचिव होती? तर त्याचा आन्सर आहे डी भाऊदाजी लाड. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिली महाराष्ट्राची राजकीय संघटना विचारली तर 1852मध्ये बॉम्बे असोसिएशनची स्थापना झाली होती. बॉम्बे असोसिएशन, त्याचे पहिले सचिव होते भाऊदाजी लाड आणि तिची स्थापना केली होती नाना जगन्नाथ शंकर सेठ यांनी. 1852 बॉम्बे असोसिएशन मुंबई येथे.
INC Indian national काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात काँग्रेसचा मूलभूत हक्क ठराव मंजूर केला? INAच्या कोणत्या अधिवेशनात काँग्रेसने मूलभूत हक्कांचा ठराव मंजूर केला? तर त्या अधिवेशन होतं 1931चं कराची अधिवेशन आणि त्याचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. एक लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक कंबाईनला तुम्हाला इंडियन नॅशनल काँग्रेसच्या अधिवेशनावर प्रश्न मिळेल, तर तुम्हाला वाचताना ते अधिवेशन कुठे झालं आणि कोणत्या वर्षी झालं आणि त्या अधिवेशनात काय घडामोडी घडल्या आणि कोण त्याचा अध्यक्ष होतं हे कंपल्सरी पाठ असणं गरजेचं आहे. आता लाहोर अधिवेशन, लाहोर अधिवेशन आहे 1929चं, ज्याचे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू आणि इथं संपूर्ण स्वराज्याचा ठराव मांडला होता, संपूर्ण स्वराज्याचा ठराव. कलकत्ता अधिवेशन 1920, जिचे लाला लजपतराय हे अध्यक्ष होते, त्यावेळेस महात्मा गांधींनी तिथे असहकार ठराव मंजूर करण्यास मांडला होता. पण तो पास जर विचारला की असहकार ठराव पास कुठे झाला, तो 1920च्या राघवाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली पास झाला होता, जो चित्तरंजन दास यांनी मांडला होता. महत्त्वाचे अधिवेशन तुम्हाला लक्षात ठेवावं लागतील. बंगालची फाळणीची मूळ संकल्पना कोणत्या इंग्रज व्यक्तीची होती? यामध्ये थोडासा ट्विस्ट आहे मित्रांनो. बंगालची फाळणी कोणी केली असा हा प्रश्न नसून त्याची मूळ संकल्पना कोणाची होती, तर त्याची मूळ संकल्पना होती विल्यम वॉर्ड. कोणाची होती? विल्यम वॉर्ड या व्यक्तीची होती. आणि त्यावेळेस व्हॉइसरॉय होता लॉर्ड कर्झन. लॉर्ड कर्झन. बंगालची फाळणी झाली होती 1905ला. बंगालची फाळणी कोणी केली हा प्रश्न आला तर लॉर्ड कर्झन. मूळ संकल्पना होती विल्यम वॉर्ड या व्यक्तीची. बंगालची फाळणी झाली होती 1905ला. आणि बंगालची फाळणी रद्द कधी झाली तर ती होती 1911मध्ये दिल्लीमधून पंचम जॉर्ज यांनी दिल्लीमधून बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा केलेली होती. खालीलपैकी व्यक्तिविशेष ओळखा. ते 20व्या वर्षी MA झाले. ते बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेले. त्यांना मुंबईचा सिंह असे म्हणतात. नानाशंकर सेठ, फिरोजशाह मेहता, मगो रानडे, विष्णू शास्त्री चिपळूणकर. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो फिरोजशाह मेहता, जे 1890मध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसचे अध्यक्षसुद्धा राहिलेले आहे अधिवेशनाचे. त्यानंतर त्यांनी 1885ला बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना केली होती, ज्या स्थापनेमध्ये 3 लोकांचा हात होता, ज्यांना आपण ब्रदर इन लॉ म्हणून ओळखतो.
के. टी. तेलंग, बदरुद्दीन तय्यबजी आणि फिरोज शाह मेहता. आता कन्फ्युजन तुम्हाला दोन क्वेश्चनमध्येच झाले असेल, एक नाना शंकर सेठ आणि फिरोज शाह मेहता. याचा बरोबर उत्तर आहे फिरोज शाह मेहता. पण नाना शंकर सेठ यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असे पी. के. अत्रेंनी संबोधलेले होते, त्यामुळे यात कन्फ्युजन होऊ शकतं. नाना शंकर सेठ 1853 रोजी ज्यावेळेस मुंबईला पहिली रेल्वे सुरू झाली त्यात पहिले बसणारे भारतीय नाना शंकर सेठ. 1852ला पहिली राजकीय संघटना महाराष्ट्रामध्ये स्थापन करणारे बॉम्बे सेशन नाना शंकर सेठ. धन्यवाद मित्रांनो.